या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
पोलीस आयुक्तालय Solapur शहर यांच्या वतीने आज नवरात्र व धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत गणेश विसर्जन मिरवणुकीत शिस्तबद्ध व डॉल्बीमुक्त मिरवणूक काढणाऱ्या गणेशोत्सव मंडळाचा सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आला. यावेळी पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार यांनी मार्गदर्शन केले.
हे दोन गोष्टीमुळे जास्ती त्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. गाडी चालवताना सर्व ट्रॅफिक नियम पालन करावे आणि विनाकारण गाडी घेऊन इकडं तिकडं फिरणे ते टाळले तर बरं राहील. आणि मोबाईल फोन आपला स्क्रीन टाईम असो किंवा कुठल्याही प्रकारच्या फॉरवर्ड करताना किंवा पोस्ट करताना लक्षात ठेवा, एकदा तुम्ही टाकलं तर ते टाकलंच, तुम्ही डिलीट केलं तरी ते जाणार नाही आहे. सर्व्हरवरून मिळणार आहे, तुमच्या डिव्हाइसमधून पण मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला कळता ना कळता तुम्ही एक गुन्हे घडतात, तिकडं सायबर क्राईम होत आहे आणि एवढं सोपं गोष्ट नाही आहे. आपलं जे युवा पिढी जे आहे ते सर्वांनी चांगल्या पद्धतीने नोकरी वोकरी लागलं पाहिजे, इतर देशात जाऊन चांगलं का, का, काम करून आणि पैसे कमवून आपल्या परिवाराला पुढे घेऊन जायची हे आमची आशा आहे. विनाकारण गुन्हे दाखल झालं त्यामुळे त्यांचं जे पुढचं पाऊल जे आहे ते उचलू शकत नाही, अशा परिस्थिती निर्माण होऊ नये. सर्व युवा पिढीला माझा विनंती आहे, आव्हान आहे, या दोन गोष्टीपासून तुम्ही दूर राहा किंवा सावध राहा. जे समोर बसलेले वरिष्ठ मंडळी आहे, आपल्याला विनंती आहे, आपलं जे कार्यकर्ता आहे, युवक आहे, त्यांच्यापर्यंत वारंवार आम्ही हे गोष्ट पोहोचलं पाहिजे, जेणेकरून ते सावध राहील. कोणी येऊन सांगितलं, आता उदाहरण सांगतो, गणपती दरम्यान एका पर्टिक्युलर वस्तीत एक काही ठराविक लोक जाऊन नाही नाही अशा आमच्या उत्सवामध्ये कशा डॉल्बी डी जे बंदी करतात, इतर समाजांच्या उत्सव दरम्यान केलं नाही, आम्ही कशाला करायची, तुम्ही डी जे लावा आम्ही बघून घेऊ, किंवा आम्ही मिरवणूक दिवशी आम्ही टिया मांडून बसू, विसर्जन काढणार करणार नाही किंवा मिरवणूक काढणार नाही, असं आम्ही आंदोलन करू, असा त्यांच्या काही चर्चा झाला म्हणून ऐकू आलं.
आणि नंतर आम्ही त्या भागात बैठक घेतलं आणि तिकडच्या लोकांना समजून सांगितलं आणि आमच्याकडून एवढंच सूचना होतं, ज्यांनी तुम्हाला सांगितलं ठीक आहे आम्ही लावू, जे व्हायचे होऊ द्या म्हणून, त्यांच्या नावाने अर्ज द्यायला सांगा म्हणून. एकही अर्ज आला नाही. ते गरीब पोरांना समोर देतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आता अध्यक्ष म्हणून अर्ज दे, अर्जात सही करणारे पोर कोणी विचारलं तर ते म्हणतात सर हे इलेक्ट्रिशियन आहे, हे ऑटो ड्रायव्हर आहे, हे मजूर आहे म्हणून. आम्ही इथं तेच सांगितलं, ज्यांनी तुम्हाला उचकलं उचवलं ते त्यांच्या नावाने अर्ज द्यायला सांगा, नंतर त्यांना आंदोलन करायची किंवा टिया मांडायची ते करूया, बघू आम्ही काय करायची. पण एकही अर्ज आला नाही, स्मूथली नाही पडलेलं. सो आपलं सर्वांना माझ्या सूचना आहे, विनाकारण अशा कोणी येऊन त्यांच्या वेस्टेड इंटरेस्टसाठी तुम्हाला उचकलं तर ते तुम्ही त्यांना ऐकणे जे आहे ते योग्य निर्णय नाही राहील. नुकसान तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मोठं राहील. तो आपल्याला काय पाहिजे, हे सण उत्सवादरम्यान चांगल्या रीतीने साजरा करायची, एन्जॉय करायची, ते करा ना. तर आपलं मंडळासाठी जेवढा आवाज पाहिजे तेवढ्यापेक्षा खूप जास्ती ऑलरेडी अवेलेबल आहे. तो विनाकारण आम्ही हे एक इगो पॉइंट घेऊन प्रशासनासोबत किंवा इतर समाजासोबत आम्ही वाद घात घालणे ते योग्य नाहीये. आता लसीम सर्व आता बाहेर आलेलं आहे, बरोबर सुशील? आता दरवर्षी लसीम आता आलं तर ते पुन्हा एक वर्षपर्यंत आतच सेफ राहणार आहे. आता यावर्षी मला खात्री आहे, सुशील पण आता ऑलरेडी आम्हाला सहकार्य दर्शवलेलं आहे. या यावर्षी आता प्रॅक्टिसला आलं आमच्या धम्मचक्र परिवर्तन दिवसाने तिथे सर्व लसीम खेळणार आहे आपलं सर्व बांधव, आणि पुन्हा तीन महिन्यात ते प्रॅक्टिसला घेत घेणारच. आणि बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आम्हाला मोठं लसीम पथकाच्या ते साजरा करून दर्शवणार दर्शवणार आहे, हे मला खात्री आहे. सुशीलचं हे स्माईल जे आहे यामधून त्यांनी सहमत व्यक्त केलेलं आहे. सो आता सी सर्व एका प्रवाहात असल्यामुळे कोणी विरोधात जाणार नाही. हे Solapur चे निर्णय म्हणजे Solapur चे निर्णय, त्यामुळे यात जास्ती वाद किंवा चर्चा करण्याच्या गरजच नाहीये. आणि धम्मचक्र परिवर्तन दिवसाच्या दोन्ही उत्सव चांगल्या रीतीने साजरा करू. नेहमी माझा विनंती आहे आणि गणपतीला आपण त्यासाठी संधी दिलं, पुन्हा विनंती करतो या उत्सव दरम्यान पण आपल्या सोबत मिळून साजरा करायला आम्हाला संधी द्या. आपल्या सर्वांना धम्मचक्र परिवर्तन दिवस आणि अ, श्री नवदुर्गा या दोन्ही उत्सवाच्या पोलीस विभागाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra.
यावेळी पोलीस उपायुक्त गौहर हसन, विजय कबाडे, डॉक्टर अश्विनी पाटील, सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, इतर खात्यातील अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.